हे पूर्ण कटिंग झालेलं ना, हा पूर्ण लोंबकळत होता. मी असंच धरून हॉस्पिटलला गेलो. आता हे कसं आहे, माझं इन्व्हेन्शन स्वतःचं आहे, मला ते आवड आहे. मला आता दुसरं ते इन्व्हेन्शन करायचं ते बाईकचं करायचं.
नमस्कार मंडळी, माझं गाव विसापूर या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कशा प्रकारे अंकलनी साध्या सायकलला इलेक्ट्रिक सायकलमध्ये कन्वर्ट केलं होतं. ही सायकल बनवण्याच्या मागे आहे एक अफलातून कल्पना आणि देसी जुगाड. आज आपण घेऊन आलो आहोत त्या सायकलची कहाणी. ती आहे एका सामान्य माणसाची असामान्य कल्पना. ना मोठं यंत्र ना वर्कशॉप, फक्त डोकं, जिद्द आणि प्रयोगशीलता. चला तर मग जाऊया या देसी इनोव्हेशनच्या प्रवासात. आता आपली सायकल जी आहे ती असेंबल करून झालेली आहे. I think 10:30 पासून नाही, 10 वाजल्यापासून सुरू केलेलं आहे आपण.
सुरू केलं.
आता वाजलेत 1. इतका वेळ लागला असेंबल करायला. पूर्ण बॅटरी सेटअप, मोटर सेटअप, दोन जे चैनी आहेत ते पूर्ण सेटअप करायला इतका वेळ गेला. आणि आता हेडलाईट, आता आपण स्टार्ट करून बघणार आहे की ती सायकल स्टार्ट होते की नाही.
हेडलाईट
तर अंकल करा सुरू.
ऑन केली,
केली. त्याला ती मोटर लावलेली आहे, त्या हेल्पनी ती सायकल फिरते. आणि बाईकला जसं ॲक्सिलेटर असतं तसं इथे त्यांनी ते ॲक्सिलेटर केलेलं आहे, तर त्यानुसार ती फिरते. आणि चावी दिलेली आहे बाईकला जशी असते. हे हेडलाईटचं पण काम करते का?
हेडलाईट,
हां, म्हणजे रात्रीचं काही टेन्शन नाही. आणि इथे जे आहे ते बॅटरीचं सिग्नल आहे ना. बॅटरी किती आहे?
बॅटरी चार्जिंग.
फुल चार्ज आहे बॅटरी. सकाळपासून तयार झालेली ही सायकल एक साधी सुधी सायकल नसून ही नॉर्मल सायकलला इलेक्ट्रिक सायकलमध्ये कन्वर्ट केलेली आहे. आपण थोडा वेळ आधी ह्याचा टेस्ट ड्राईव्ह पण केलेला आहे, अंकलनी पण टेस्ट ड्राईव्ह केलेला आहे. ब्रेकचं थोडं काम आहे, ते ब्रेकचं काम करायचं आहे. पण आता या सायकलच्या मागची स्टोरी जी आहे ती आपण अंकलकडून जाणून घेऊया. त्यांनी ती कशी बनवली, ती आयडिया कशी आली, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया आणि सगळं समजून घेऊया ही सायकल कशी बनवली. तर चला आपण समजून घेऊया ही सायकल कशी बनवली. तर अंकल, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
हे माझे सख्खे चुलते आहेत, पण आम्ही प्रेमाने सगळे यांना अंकल बोलतो. तर आमच्या अंकलनी आपल्या घरातच साध्या सुद्धा सायकलला Electric Cycle बनवलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्याची सुरुवात कशी झाली.
त्याची सुरुवात उत्तर भारतातला एक यूट्यूबवर मी एक व्हिडिओ बघितला होता. लिथियम बॅटरीवर सायकल चालवली जाते, पण ते कुठून मिळते, काय मिळते त्याची काय मला खबर नव्हती.
हां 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 अच्छा
त्याच्यानंतर एक दिवस खबर आली एक व्हिडिओतून की आमच्याकडून बॅटरी आणि मोटर मिळते.
अच्छा, रील्स बघताना.
हां, रील बघताना.
हां
पण ते उत्तर भारतातलं असल्यामुळं काय भरोसा नाही, सामान येईल नाही येईल.
हां.
फुल पेमेंट अगोदर करायचं, नंतर सामान येणार. एकतर आपले अटीतटीचा संसार, 15,000 कसे घालवायचे, तरी पण एक दिवस डेअरिंग केलं, पैसे पाठवले, सामान आलं. सामान आल्यानंतर मग फिटिंगचं सगळा प्रॉब्लेम. सुरुवातीला मी तर मेकॅनिकच होतो ST महामंडळामध्ये, त्यामुळं टेक्निकल जरा माहिती आहेच मला.
तर फिटिंग करताना बऱ्याच अडचणी आल्या, कनेक्शन वगैरे जोडायची वगैरे, ते कनेक्शन असल्यामुळे थोडेफार त्याचे कोड वायरी असतात, कलर कोड वायरी, त्या कलर कोडवर वायरीवरून ते बरोबर मॅचिंग करून ते सगळं सेटिंग केलं आणि शेवटी सक्सेस झालो.
कलर कोड, हां.
सेकंड हँड गाडी आणली, सायकल आणली, तिला तिचे स्पेअर पार्ट वगैरे रिपेअर करून ते असं करून टोटली सामान आपलं 18,000पर्यंत गेलं.
अच्छा, अच्छा गेला. अच्छा, म्हणजे 15,000चं तुम्हाला मोटर, लिथियम बॅटरी वगैरे सगळं त्या माणसाकडून आलं आणि 3,000ची सायकल तुम्हाला मिळाली.
हे ते सगळं सायकल.
त्यामध्ये सगळं चेंजेस करून ही बनवली. तर आता हे तुम्ही व्हिडिओ बघितला, त्याच्याकडून मागवले, तर बनवताना तुम्हाला काय चॅलेंजेस आले?
चॅलेंजेस असे आले की ती मोटर फिट होत नव्हती. त्यांनी मोटर सायकल जी दाखवली होती ते जुन्या टाईप हरकुलस त्या नाही, हां, दूधवाल्याची 24ची, आणि हे जे आहे ते हरकुलस ही नवीन टाईप.
कुठली ती दूधवाल्याची मोठी? हां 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 हां.
ह्याचा जो मागचा जो अँगल आहे तो थोडासा शॉर्ट आहे, तो 60 डिग्रीचा अँगल आहे. त्याच्यामध्ये हे प्लेट जी बसत नव्हती ते मी हे व्हेरिफिकेशन करून ही प्लेट वर बसवली. ॲक्च्युली ती चेनच्या तिथे मध्ये बसते, पण मी साईडला घेऊन कॅरियरला पट्टी टाकून ते ॲडजस्टमेंट करून, हां, मी मॉडिफिकेशन डोकं लावून केलं.
अच्छा, ते मॉडिफिकेशन तुम्ही तुमचं डोकं लावून तुम्ही केलं. अच्छा.
त्याच्यानंतर आता बॅटरीचा बॉक्स एक बनवायचा आहे, तर ते बॉक्स नाही लावला तरी चालेल, त्यांचं पॅकिंग वगैरे ते आलेलं आहे, त्याच्याप्रमाणे चालते ते.
अच्छा, आणि साधारण ही बॅटरी किती वर्ष चालेल काय?
ही साधारण ते सांगतात 5 वर्ष, लिथियम असल्यामुळे 10 वर्षापर्यंत ते चालते.
चालते. आता ह्याला घेऊन किती वर्ष झाली?
आता ही 2020ला बनवली, रिटायरमेंट झाल्यानंतर
2020, आता 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाली.
आणि चालवली किती आहे याला?
चालवली मी साधारण 1 वर्ष चालवली, नंतर मी खोलून ठेवून दिली घरात, कारण सोसायटीमध्ये काय कोणी यायचं, काय वायरी तोडायच्या, काय खेचाखेच, असे सोसायटीने बरोबर नव्हती ती, म्हणजे आपली खोलून सगळी घरातच ठेवली होती.
चालवली, ठेवूनच होती नंतर. हां, तर लहान मुलं असतात, काय ना काहीतरी ते करतात.
हा, लहान मुलं, हां, मुलं म्हणजे कसं आहे, Electric Cycle आहे, त्याच्यामुळं खेळायला बरं पडतं. पोरांनी दिली होती वापरायला, वापरली 2-2 राऊंड मारून, पण उत्सुकता फार त्याची दिसली की काहीतरी ओढ हे कर ते कर, तर मग ते खोलूनच ठेवून दिली, नुकसान नको. शेवटी गावी यायचं म्हटलं आता गावाला तर पाहिजेच मोटरसायकल वगैरे, तर त्याच्यासाठी आपल्याला वाहन पाहिजे. एक आपली हातची सायकल असलेली बरी. बाजार आपल्याला 2 किलोमीटरवर आहे, काही इमर्जन्सी लागलं तर जाता येतं.
आता ही एकदा फुल चार्ज झाली की किती वेळ चालते ही?
ही वेळ नाही, ही किलोमीटरवर चालते.
अच्छा, किलोमीटरवर. तर किती किलोमीटर चालणार ही?
हां, हिचं स्पीड आहे 20चं आणि ही 25 किलोमीटर चालते. पॅडल मारून 25वर जाते, पॅडल न मारता ती 20पर्यंत जाते. मग ते पॅडलला तो पॅडल असिस्ट आहे एक दिलेला, त्याच्यामुळं थोडं आपली एनर्जी प्लस बॅटरीची अशी दोन्ही मिळून वापरली तर ते चांगले चालते.
तर ते आता मी पण जास्त मगाशी टेस्टिंग करत होतो, तर जे चढाण होतं आपला, चढांवर आता माझ्या हातात कॅमेरा होता म्हणून मला हँडल पकडता नाही आला. आता तुम्ही जसं बोलला की पॅडल मारलं आणि सपोर्टनी इलेक्ट्रिक सपोर्ट दोन्ही असेल तर I think चढांवर ती फक्त बॅटरीवर स्लो चढते, पण पॅडल मारली की अजून जोरात स्पीड पकडेल.
हां हां, चढावून चालते. त्यावेळेला पॅडल मारलं तर अजून स्पीड पकडते.
फक्त आता याचं ब्रेकचं थोडंसं काम बाकी आहे.
ब्रेकचं थोडं म्हणजे आता ते बरेच दिवस बंद आहे ना, ते ब्रेकचे शू आहेत ते झालेत कडक, ते रबरचे असतात, ते सीझनिंग झालं की ते कडक होतात, काही दिवसांनी बदली करायला लागतात.
बंद आहे. हां हां हां. आणि याचं मेंटेनन्स वगैरे सगळंच काय खर्च आहे, कसं आहे?
मेंटेनन्स असं काय, मोटरचा मेंटेनन्स नाही, बॅटरीचा मेंटेनन्स नाही, पाणी वगैरे टाकायचं गरज.
हां, हे DC मोटर आहे.
हां, हा DC motor आहे.
पाणी लागल्यावर खराब होते?
नाही, पाणी लागलं तर तेवढी आतमध्ये जायला कुठे हे नाही, वॉटरप्रूफ आहे.
अच्छा.
फक्त जिथून वायर गेली, आता हे मॉडिफिकेशन केल्यामुळं वायर वर तल्ली, ॲक्च्युली ती खाली जायला पाहिजे, पण ते फिटिंग उलटं मी ॲडजस्टमेंटसाठी केलं, त्यामुळे ते वर आली. थोडंसं प्लास्टिक बांधून ठेवायचं पावसाळ्यात.
तर मला माहिती असलेला एक किस्सा जो तुम्ही सांगा. हे जे मोटर तुम्ही मोटर बसवत होता तर तुमच्याबरोबर काय झालं होतं?
हां, ॲक्च्युली काय आहे, मी कमी किमतीत लोएस्टमध्ये करायला बघत होतो.
हां.
म्हणजे आपली बाईकचा जो स्टार्टर असतो त्या स्टार्टरवर मी बनवायचा प्रयत्न करत होतो.
हां. हां.
तर त्या स्टार्टरला जो प्रोटेक्ट गिअर असतो छोटासा, जसा या मोटरला आहे, तो ते बनवताना मी ते कटिंग, ड्रिलिंग वगैरे ते करून त्याला सर्फेसिंग करून जरा ग्राइंडरनं करत होतो.
हां. हां.
ॲक्च्युली तो ग्राइंडर माझ्या हातातून बटन दाबताना एकदम सटकला सटकला आणि माझ्या हातावर आला, तर हे बोट असं तुटून कट झालं, लोंबकळायला लागलं.
हां. हं. हां.
तसंच मी सिव्हिलला जाऊन टाके मारून घेतले, नंतर तारा टाकून.
हां. आता ते सरळ नाही होत.
नाही, आता ते सरळ नाही, बोट असंच वाकडं राहतंच, इथं फोल्ड नाही होत.
पण त्याला सेन्सेशन आहे का?
हां, सेन्सेशन आहे, सर्व सेन्सेशन वगैरे आहे.
सेन्सेशन आहे?
फक्त इकडं शेवटचं जे बोट होत फोल्ड व्हायला पाहिजे ना, हे कसं फोल्ड होतं करंगळी, तशी हे नाही होत, हे फक्त मधल्या पेरालाच फोल्ड होतं.
हम्म, हम्म, हम्म. तिथे ते नाही, असं नाही होत.
मग तो नाद मी सोडून दिला, म्हणलं हे जीवाचा धोका आहे.
अच्छा.
रेडीमेड सामान मागवलं आणि मग ते तयार केलं.
हम्म, हम्म. ते गेल्यानंतर किती दिवस काम पेंडिंग होतं?
नाही, 15 दिवस मी स्वस्तच बसलो.
हां.
15 दिवसांनी मला पुन्हा राहवलं नाही, मला ते सामान मागवलं, माझ्या हाताला ते बँडेज वगैरे तसंच होतं.
हम्म.
मग मुलाला घेतलं मदतीला, मुलाला इंटरेस्ट आला, मग मुलाला सांगेल तसं तो लावत गेला. मग शेवटी जेव्हा मोटरचा प्रॉब्लेम आला त्यावेळेला पुन्हा मग आम्ही इकडून तिकडून फिरून पट्ट्या लावून हे ते करून ॲडजस्टमेंट, म्हणलं मोटर आपल्याला फक्त कोलॅबरेशनसाठी पाहिजे, फक्त चेनचं अलाइनमेंट बरोबर आलं गिअर की ते बरोबर चालेल.
हां.
सुरुवातीला बऱ्याच वेळा चेन तुटत होती, मग त्या लक्षात आलं अलाइनमेंट त्याची बरोबर येत नाही, त्याच्यामुळे ते अलाइनमेंट बरोबर घेतली, मागं पुढे सरकून जरा अंतर व्यवस्थित करून मग त्या अलाइनमेंट बरोबर आली.
हम्म. हम्म. चालतं. आपण आता सायकल बघूया आणि सायकलबद्दल काय काय आहे ते आम्हाला दाखवा.
ह्या सायकलचा मेन हार्ट म्हणजे बॅटरी. बॅटरीनंतर दुसरं लिव्हर टाईप म्हणलं तर हे मोटर आहे. मोटरला लिथियम बॅटरीकडनं करंट येतो.
कुठली बॅटरी बोललात?
ही lithium battery, lithium ion battery.
त्याचा advantage काय आहे?
Lithium ॲडव्हान्टेज म्हणजे हिला पाणी टाकायला लागत नाही किंवा कुठली सर्व्हिसिंग नाही. एकदा चार्जिंग केली की ती जवळजवळ तुम्हाला 30 किलोमीटर 40 किलोमीटर देते ॲव्हरेज. नंतर ती पुन्हा आपल्याला चार्जिंगला लावायची आणि त्याच्यानंतर 3 ते 4 तास घेते चार्जिंगला. ही 24 वोल्टची बॅटरी आहे. 24 वोल्टची बॅटरी आरामशीर चालते छोट्या कामासाठी. तिथून पुढे हा कन्व्हर्टर आहे. इथून कनेक्शन ह्याच्यात येतं, याच्यातून मोटरला जातं, याच्यातूनच पुन्हा हेडलाईटला जातं. हेडलाईटला गेल्यानंतर इथे ब्रेकला जातं. ब्रेक दाबल्यानंतर ब्रेकमध्ये ही एक ही वायर आहे, सेन्सेशन, तो बॅटरीचा करंट ऑफ करतो लगेच. म्हणजे ब्रेक दाबला की मोटर पण बंद होते आणि ब्रेक कनेक्शन पण ऑफ होतं, त्यामुळे काही धोका नाही.
अच्छा, बॅटरी कनेक्शन
त्याच्यानंतर तुम्हाला हेडलाईटला इथं हे दिले, हेडलाईट रात्रीच्या वेळी हे वर आहे, हे चार्जिंग दाखवते.
Battery level
हां, बॅटरी लेवल चार्जिंग. हेडलाईट लावलं की हे शेवटचं पण चालतं.
वरचं.
नंतर इथे हॉर्न बंद आहे सध्या, हॉर्नचं कनेक्शन आम्ही दिलेलं नाही.
ह्यालाच आहे का हॉर्न?
हां, यालाच आहे. इथे पुढं हॉर्न आहे.
ओके.
बस. दुसरं
आणि ॲक्सिलरेट कशी होते ही?
ॲक्सिलेटर हे मोटरसायकल हां
बाईक सारखी. पुढे.
चालू आहे. हे असं फिरवायला लागतं बाईकसारखं.
हां, बाईक सारखं. अच्छा,
चुकून आपली जर कनेक्शन चालू राहिलं तर हे जाते पुढे, पण इकडे ब्रेक दाबल्यामुळं बॅटरीचं कनेक्शन ऑफ, त्यामुळे हे किती फिरवलं तरी चालत नाही.
चालेल.
जेव्हा हे ब्रेक सोडाल त्यावेळेला बॅटरीचं कनेक्शन ॲटोमॅटिक चालू होतं, ही गाडी मग पुढं जाते.
ठीक आहे. खूपच सुंदर असं जुगाडू काम केलेलं आहे एका कमी किमतीत. आणि आपण बाहेर Electric Cycle घ्यायला जाऊ तर ती साधारण कितीला पडते?
Electric Cycle आता 30 ते 32 हजारापर्यंत आहेत.
त्याचं जे मेकॅनिझम आहे, त्याच्यामध्ये जे बॅटरी लागते, त्याच्यामध्ये जी मोटर लागते, ते हेच आहे का वेगळं आहे?
नाही नाही, त्यांचं मेकॅनिझम कंपनी मेकॅनिझम आहे. हा जो इथं दिलेला आहे बार, ह्या बारमध्ये ती बॅटरी आहे.
अच्छा,
ही स्क्वेअर बॅटरी आहे.
ती सेम बॅटरी आहे का लिथियम ती पण ती?
हां, लिथियम, हां ती पण लिथियम आहे, ही पण लिथियम आहे, पण हिचा स्क्वेअर बार बाहेर काढलेला आहे.
अच्छा.
ते असं स्लॉट टाईप दिलेलं आहे.
आणि याला BMS असतो, जसा मोबाईलला BMS असतो, बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम.
BMS म्हणजे सिस्टम. ओके. हां.
त्याच्यामध्ये काय होतं, ओव्हर चार्जिंग झाली तरी ते ॲटोमॅटिक ऑफ होते चार्जिंग व्हायची. याला सिग्नल येतो, चार्जर आहे याच्याबरोबर, तो चार्जर याच्याबरोबरच येतो. तो चार्जर किती वेळ ठेवला रात्रभर तरी काय प्रॉब्लेम येत नाही. तो BMS तो बरोबर कनेक्शन कट करतो. जसं मोबाईल आपण रात्रभर ठेवला तरी काय होत नाही, तसे ते सिस्टीम आहे. हा पॅडल असिस्ट आहे इथे, हे चक्र दिलेलं आहे ना, हां, आणि ही इथं पॅडल असिस्टची पट्टी आहे.
म्हणजे पॅडल मारलं तरी तर ते त्यांनी काय होतं?
हां, पॅडल मारला तरी ते त्यानं आपली एनर्जी स्वतः एनर्जी, पायाची एनर्जी ह्यातली अर्धी घेतली जाते, या बॅटरीची एनर्जी अर्धी घेतली जाते.
हां. अच्छा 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 अच्छा. हां.
हा फिरला असा पॅडल मारताना की हे इथं मॅग्नेट दिलेले आहेत, त्या मॅग्नेटमधून बॅटरीला ऑर्डर दिली जाते, थोडा थोडा एनर्जी घे, पॉवर घे.
घे. ओके, मग ती मोटरला जाते.
हां, आणि ती मोटरला जाते. आणि हे पॅडलचं आपली ही चेन जी आहे ते आपल्या व्हीललाच जॉईंट आहे, त्यामुळे आपली ताकद त्यात वाढते आणि मोटरची वाढते. अशी डबल ताकद लावून कुठलाही चढ आला तरी आपली गाडी थांबत नाही.
आता ही बॅटरी किती वोल्टची आहे बोलला तुम्ही?
ही 24 वोल्टची.
24 वोल्टची. आता समजा एखाद्या मी तुम्हाला बोललो मला सायकल बनवून पाहिजे, तर ती कितीपर्यंत बनवून द्याल तुम्ही, इन्क्लुडिंग तुमचं?
हां, आता मार्केट रेटला 24 वोल्टची काय प्राईस चालली बॅटरीची, मोटरची, चेंजेस होत राहतात जनरली.
हां हां
मला ही साधारण 15,000 किट पडलं.
2020मध्ये 15,000ला.
हां, 2020मध्ये 15,000 वाढलेलीच असणार, कमी नाही होणार, वाढलेलीच असते.
मग आता त्याची थोडीफार वाढली पण असेल, कमी पण झाली असेल, काही असू शकतं. वाढलीच असते. ओके.
कुठलंही मार्केट खाली नाही आहेत, त्यामुळे चेंजेस झाल्यानुसार त्याच्याप्रमाणे थोडी प्राईस वाढणारच.
मग त्यानुसार मग जी जसं अवेलेबल असेल त्यानुसार मग तुम्ही कोट कराल.
तर हे कसं आहे, माझं इन्व्हेन्शन स्वतःचं आहे, मला ते आवड आहे. मला आता दुसरं ते इन्व्हेन्शन करायचं ते बाईकचं करायचं आहे.
अच्छा
बाईकचे सगळे स्पेअरपार्ट, इंजिन बिंजिन सगळं काढून टाकायचे आणि तिला 36 वोल्टची बॅटरी वापरायची.
अच्छा.
36 वोल्टची बॅटरी पॉवर वाढते जरा, थोडंसं वजन वाढतं सायकलपेक्षा.
हां हां हां.
तिची पण अशी करून बघायची माझी इच्छा आहे, पण जरा थोडासा वेळ मला घ्यावा लागेल, अजून स्टडी चालू आहे त्याच्यावर.
बाईकचं कसं एरिया जास्त व्यवस्थित मिळेल ना तुम्हाला, थोडं ठेवायला, बॅटरी ठेवायला वगैरे.
हां, बॅटरी ठेवायला वगैरे हे आता कशी बाहेर राहते ना, तिथे पेट्रोलच्या टाकीतच हे बॅटरी कन्व्हर्टर हे सगळं टाकू शकतो मी, त्याच्यात बाहेर काहीच दिसणार नाही.
टायर जाड आहेत व्यवस्थित, त्याला तर काही टेन्शन नाही, त्याला मोटर ऑलरेडी असणारच ना,
हां, मोटरचं हबमध्ये ती मोटर दिलेली आहे त्यांनी.
ती ऑलरेडी असते ना त्याला.
हां, आता ही जशी बाहेर लावलेली आहे, आता या सायकलमध्ये पण हब मोटर आलेले आहेत मार्केटला.
हां. अच्छा. हां.
त्या हब मोटरमध्ये आता हे अशा कोणी वापरत नाही, हे मी 2020ला वापरली. आता त्या हब मोटर निघालेले आहेत, तिथे चायनाचा पण माल येतो.
अच्छा अच्छा.
हां
म्हणजे एक घरी बसल्या बसल्या तुमचं एक पॅशन आहे किंवा एक तुमचं हॉबी आहे, तर घरी बसल्या बसल्या तुम्हाला ही आयडिया आली असे करूया.
हां, छंद आहे, हां छंद आहे तो. हां, आले असे बरेच काही ना काहीतरी उद्योग चालूच असतात घरात.
हे हाऊस म्हणून केली आहे.
हां, हाऊस म्हणून मला ती टेक्निकलची आवड आहे.
हा. अच्छा.
माझ्या घरात आत्तापर्यंत कुठलाही इलेक्ट्रिशियन आला नाही, कुठलाही प्लंबर आला नाही, कुठलाही गिझर मिक्सर तयार करा बिघडला, बाहेर न्यायची गरज आली नाही. हा सगळा पैसा माझा वाचलेला आहे माझ्या हॉबीमुळं.
हा, तो हॉबी आहे तुमची ती.
हां, माझी हॉबी म्हणजे टेक्निकलमध्येच आहे.
हा. हा, तर कशी वाटली तुम्हाला ही सायकल बनली मोटर बाईक? तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला अशी बनवून पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्याला रिप्लाय आम्ही देऊच नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच कुठल्या तरी व्हिडिओमध्ये छानसे इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. करा. करा.